स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मंत्र्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या. तसंच मंत्रिमंडळात परफॉर्मन्स नसलेल्या मंत्र्यांना फेरबदलाचे संकेत दिल्याचीही माहिती मिळते. manikrao kokade प्रकरणानंतर माध्यमांसमोर कमी बोला आणि जास्त काम करण्याच्या सूचना शिंदेंनी दिल्या आहेत. तसंच विरोधकांच्या प्रत्येक आरोपाला उत्तर दिलंच पाहिजे असं नाही, त्यांना कामातून उत्तर द्या अशी तंबीच शिंदेंनी दिली. मंत्रिमंडळात परफॉर्मन्स नसलेल्या मंत्र्यांना फेरबदलाचे संकेत एकनाथ शिंदेंनी दिलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कामाला लागा अशा सूचना एकनाथ शिंदेंनी आपल्या सहकाऱ्यांना दिलेल्या आहेत. manikrao kokade प्रकरणानंतर माध्यमांसमोर कमी बोला आणि जास्त काम करा असं एकनाथ शिंदेंनी आपल्या मंत्र्यांना सांगितलं आहे. विरोधकांच्या प्रत्येक आरोपाला उत्तर दिलंच पाहिजे असं नाही, कामातून उत्तर द्या अशी सूचनाही त्यांनी केलेली आहे. वादग्रस्त वक्तव्यांमुळे मंत्र्यांचं आणि पक्षाचं नाव खराब होतं हे लक्षात ठेवा असं देखील त्यांनी आवर्जून बजावलं. मंत्र्यांना जबाबदारी दिलेल्या जिल्ह्यात अपेक्षित निकाल दिसला पाहिजे अशी तंबीच त्यांनी दिली आहे. संसदेच्या कामात हिरिरीनं भाग घ्या असं देखील त्यांनी सांगितलंय आपल्या खासदारांना. जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळवून द्या अशा देखील त्यांनी सूचना आपल्या मंत्र्यांना दिल्या आहेत. फक्त श्रीकांत शिंदे भूमिका मांडून चालणार नाही. सर्व विषयांवर आपल्या खासदारांनी पक्षाची भूमिका मांडायला हवी. एनडीएचा सर्वात जुना मित्र पक्ष म्हणून शिवसेनेचं अस्तित्व ठसठशीत दिसायला हवं.